नमस्कार फ्रेंड्स, तुमचं आपलं नवीन चॅनल जगा आणि शिकाच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही विश्रांती घेताय, पण तुम्ही कोणत्या प्रकारची विश्रांती घेताय हे माहीत नाही, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. विश्रांती घेण्याचा अर्थ फक्त झोपणे किंवा खाली बसणे असा होत नाही, याचे सुद्धा 7 प्रकार आहे. आता तुम्हीच विचार करू शकता की तुम्हाला कोणत्या विश्रांतीची खूप जास्त गरज आहे. सर्वात पहिलं फिजिकल रेस्ट. फिजिकल रेस्टचा असा अर्थ होतो की आपल्या दिवसभराच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीपासून विश्रांती घेणे. यामध्ये तुम्ही पूर्ण झोप घेऊ शकता किंवा मसाज घेऊ शकता, फिरायला जाऊ शकता, नाहीतर स्ट्रेचिंगसुद्धा करू शकता. दुसरा आहे मेंटल रेस्ट. मेंटल रेस्टची गरज आपल्याला तेव्हा पडते जेव्हा आपण काही गरज नसताना एखाद्या गोष्टीचं खूप जास्त टेन्शन घेतो किंवा ओव्हर थिंक करतो. मेंटल रेस्टसाठी सगळ्यात आधी आपण आपली सगळी कामे बाजूला ठेवली पाहिजे व मेडिटेशन केलं पाहिजे व थोड्या वेळेसाठी बॉडीला आरामसुद्धा दिला पाहिजे. तिसरा आहे इमोशनल रेस्ट. इमोशनल रेस्टची गरज आपल्याला तेव्हा पडते जेव्हा आपण आपले इमोशन एक्सप्रेस नाही करू शकत, मनातल्या मनात एखाद्या गोष्टीवरून खूप घुटत राहतो. इमोशनल रेस्टसाठी सगळ्यात आधी टॉक्सिक लोकांना जीवनातून बाहेर काढा, स्वतःच्या फिलिंग्सला समजा आणि स्वतःला एक्सप्रेस करायला शिका. जर एखाद्या गोष्टीवरून खूप त्रास असणार तर नाही बोलायला सुद्धा शिका. चौथा आहे सोशल रेस्ट. सोशल रेस्टची गरज आपल्याला तेव्हा पडते जेव्हा आपल्या जीवनात अशी लोकं असतात की ज्यांच्या चेहरासुद्धा आपल्याला बघावा वाटत नाही. सोशल रेस्टसाठी सगळ्यात आधी निगेटिव्ह लोक, म्हणजेच असे लोक जे आपल्या जीवनात नकारात्मकता आणतात, अशा लोकांपासून दूर राहा. स्वतःला एकट्यात रिचार्ज करा आणि अशा लोकांसोबत राहा जे लोक तुमच्या जीवनात सकारात्मकता आणतात व तुमच्याबद्दल सकारात्मक विचारसुद्धा करतात. पाचवा आहे स्पिरिच्युअल रेस्ट. स्पिरिच्युअल रेस्ट म्हणजे आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे, जीवन जगण्याचा उद्देश काय आहे किंवा आपल्याला जीवनात मिळवायचं काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवायची असेल तर स्पिरिच्युअल रेस्ट करणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही मेडिटेशन केलं पाहिजे, खुल्या वातावरणात बसलं पाहिजे, तसेच जास्तीत जास्त निसर्गासोबत सुद्धा जुळलं पाहिजे. सहावा आहे सेन्सरी रेस्ट. सगळ्यात आधी आपल्या सेन्सेसला रेस्ट दिला पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमच्या फोनला बाजूला ठेवू शकता, TV, कॉम्प्युटरपासून ब्रेक घेऊ शकता. सातवा आहे क्रिएटिव्ह रेस्ट. आपली क्रिएटिव्हिटी वाढवायची असेल तर क्रिएटिव्ह ब्रेक घेणं आवश्यक आहे. यासाठी तुम्ही गाणी ऐकू शकता, बुक्स लिहू शकता, पझल सॉल्व्ह करू शकता, तसेच गेम्ससुद्धा खेळू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.